नाशिकच्या सातपूर परिसरातील विविध भागांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून घरफोडीच्या घटना सातत्याने समोर येत आहे. आता थेट चोरट्यांनी मंदिरातील दानपेटीवर डल्ला मारल्याने संतापजनक प्रकार समोर आला आहे. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही संपूर्ण घटना कैद झाली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये याच नीलकंठेश्वर मंदिरात चोरी झाली होती. त्यातील चोरटे देखील गजाआड करण्यात आले होते. तसेच याच मंदिरात पुन्हा चोरी झाल्याने खळबळ उडाली आहे. अशोकनगर येथील विश्वासनगर नीलकंठेश्वर मंदिरातून दानपेटी गायब केली आहे. वारंवार होणाऱ्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी त्वरित तपास लावावा अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा झारे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
काय सांगणार, या मंदिरात दानपेटीची चोरी झाली आहे, काय सांगणार?
निळकंठेश्वर महादेव मंदिर येथे रात्री दीड वाजता दानपेटीतनं पैसे चोरीला गेलेले आहेत. या ठिकाणी अ, विश्वासनगरमधील जर म्हटलं तर अ, इथले जे मुलं आहेत, आज आपण म्हणतो की तरुण पिढी जी आहे ही व्यसनाच्या आहारी जाताना दिसते, पण इथले जे मुलं आहेत खूप चांगले आहेत. हे मुलं जे आहेत इथे दर सोमवारी इथे आरती होती, शिवरात्रीच्या वेळेला, प्रदोषच्या वेळेला इथे सण उत्सव अ, चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात. महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे तो पण खूप मोठ्या पद्धतीत सप्ताह वगैरे इथे केला जातो. विशेष म्हणजे मुलं कोणाकडनं एकही रुपया वर्गणी न घेता स्वतः ते करत असतात. आणि अ, गेल्या मागच्या वर्षी सुद्धा या ठिकाणी इथे चोरी झालेली होती. महादेवा ज- महादेव पिंडीचं जे कवच आहे ते, पार्वती मातेची पितळीची जी कवच होतं ते, नाग, त्यानंतर अ, कलश अशा खूप अ, साऱ्या पद्धतीचा ऐवज पण चोरीला गेलेला होता. मागच्या वर्षी पोलिसांनी खूप छान पद्धतीने अ, मुलांना सपोर्ट केल्यामुळे हे सगळ्या वस्तू परत मिळाल्या होत्या. आजही रात्रीची गोष्ट झालेली आहे, खूप निंदनीय आहे. रात्री दीड वाजता तीन चोरट्यांनी इथून चोरी केलेली आहे. मी पोलिसांना विनंती करते की मागच्या वेळेला तुम्ही ज्या पद्धतीने चोरांना पकडलं होतं ह्याही पद्धतीने त्यांना पकडून त्यांना शिक्षा करावी अशी मी विनंती करते.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.